काल गडचिरोली जिल्ह्यामध्ये चकमक झाली, C60 जवानांनी शौर्य दाखवलं.
तीन जवानांचा नक्षलवाद्यांचा खात्मा केला. तुम्ही जाणार आहात, दौरा करणार आहात?
आज मी गडचिरोलीला जाणार आहे, पण ही खरोखर एक समाधानाची बाब आहे की आमच्या जवानांनी प्रचंड शौर्य दाखवत ज्यांच्यावर पुरस्कार होता, ज्यांनी अनेक निष्पापांचा बळी घेतला होता, अशा प्रकारच्या नक्षलवाद्यांना काल न्यूट्रलाइज केलेलं आहे. सातत्याने आमचे C60चे जवान असतील किंवा आपले तिथले फोर्सेसमधले लोक असतील, हे प्रचंड शौर्य दाखवत आहेत आणि त्यामुळेच आज गडचिरोलीचा विकास आपण करू शकतोय. आज मी गडचिरोलीत जाणार आहे. त्या ठिकाणी मी दक्षिण आणि उत्तर दोन्ही भागांमध्ये जाणार आहे आणि आज मी गडचिरोलीलाच त्या ठिकाणी मुक्काम देखील करणार आहे. मला असं वाटतं की गडचिरोलीच्या विकासाकरता अशा प्रकारे कायद्याचं जे राज्य तिथे निर्माण झालेलं आहे हे अत्यंत महत्वाचं आहे.